राहू आणि Farmhouse ला आम्हाला लेट झाला, कामावर आलो आम्ही, तर मरा जावा आमची प्लॅनिंग.
कामाला जाऊ दे नी. जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज चालवलं आहे आम्ही कामातील पोरं सर्व पोरं Farmhouse ला. तर खूप मजा आहे, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिले भाकरी सांगितल्या, तिकडे जातो, मग भेटू तिकडे गेल्यावर. तर काय, चला भाकरी घेऊन आलेले आपण ना, आता निघू पटापट. फायनली आपण पोहोचले Farmhouse वर आणि अर्धी पोरा पुरं आलेली होती, पण आम्हाला काय रस्ता भेटला नाही. फायनली भेटला आम्हाला Farmhouse.
लावाला भेटणार लावाला.
यो बघ कसा. काही आताच पोहोचलो आणि इकडे बघा सगळी तयारी करून ठेवली.
नागेश
आम्ही लेट पोहोचलो.
पापलेट बघ.
यो आमचा कुक आहे का मेन, यो कुक राजेश पाटील, मॅन सापाट. इकडे बघा पापलेट नाहीये, यो का चिकन, हे काय बोंग माझा ते बोंग पापलेट नाही बोलत. यो बघ पंकज पंकी, सगळी व्यवस्था करून ठेवले. दोनला निघल्या कामातल्या, काम करायला पाला पालालय.
अरे तुम्ही अजून पाच वाजता आले ना, नाही एका
ही बा लस्सी बाई लस्सी.
ओपन तिकडे आलो
काय तिकडे बघा चिकन भुजवले. यो मेन खूप आखा आखा वाटोला यांनी लावले. यो किती खोंदरले बघ. ओके बाजू.
अभी
तर काय चला इकडे पापलेट तलीत लावलेले आहेत आणि इकडे आपला रोनेश भोईर महाराष्ट्र राज्य खजिनदार अध्यक्ष आहे तो.
आता आला मी Farmhouse ला ना पापलेट फ्राय करणार आहो. आणि Farmhouse ला आम्हाला लेट झाला, कामावर आलो आम्ही, तर मरा जावा.
कामाला जाऊ दे नी.
आमची प्लॅनिंग पण बरोबर झाली नाही, तरी आम्ही लेट आलो, पण थेट आलो, थेट.
लेट पण तर चला गाईज, आपली इकडं मित्रमंडळी सगळी बसलेली आहेत. चला इकडे वाव आणि इकडे चिकन आहे, लॉलीपॉप आहे.
आम्ही
तर चला आता इकडे मस्त बनवी इकडे पंकज, आपला पंकज गायकर, पिंक गायकर. तर चला या पटापट. तुम्हाला कसा वाटला आमचा प्रोग्राम? या पटापट या तुम्ही पण खायला, भूक लागली असेल तुम्हाला. यो खूप खास टिटवाल्यावरून मागवले आहे का, चिकन स्पेशलिस्ट आहे यो. ऑर्डर स्वीकारले जातील. पिंक गायकार. इकडं गालास पकरा पकरी आहे. यो थंडा वैतागले जीवनाला.
वैतागलो नाही बाबा,
काम
या ना वैताग आणू, वैतागलो नाही, या ना वैताग द्यायला.
वैतागाचं नाही. हम्म का? तर गाईज चला वाव आपले झाले तयार. आता आपण बसू खायला. बघू शकता तुम्ही वाव कशी झालेली आहे, ओके मध्ये झालेला आहे सगळा कारभार. चव आली का तुम्हाला? बघा कसं झालेलं आहे काम. चला सगळा मांडून झालेला आहे आपला, बघू शकता तुम्ही. आणि इकडे सगळी आपली मंडळी बसलेली आहे. चला सगळा मांडलेला आहे आपला, आता खायचा चालू होईल थोड्याच वेळात शो. बघू शकता तुम्ही. आणि हे बघा बारा महिने मोबाईल मध्ये जीव झालेला आहे.
पण मला ही
यो आमचा सर आहे का, मेन सर आहे यो, अध्यक्ष आहे यो. तर काय चला आता चालू करू आपण खायला पटापट.
कार्यक्रमाचे अध्यक्ष.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि शाखा अध्यक्ष आणि काय रे
सगळ्यात अध्यक्ष
सगळ्याच अध्यक्ष आणि रांधा पार्टीचे मेन करता धरता आणि ऑर्डर तरी स्वीकारली जाईल अशी ऑर्डर आपल्याला बनवून भेटेल.
पार्टीचे करता धरता आणि ह्यो दिसलो त्या हे आमच्या दिसलोच नाही, ह्यो दिसलो ते साहेब.
आणि यो काय कामाचा नाही, फक्त अर्जंट अर्जंट गाडी भरायची आहे त्याच कामाचा आहे फक्त हो, बाकी काय जमनेला.
या नवऱ्या टाकायचा आवऱ्या बेडा टाकायचा.
अर्जंट गाडी म्हणजे या गाडी या उऱ्या बियर या बिजर ती गाडी भरा, अर्जंट आहे. अरे तुम्ही जर जीव हरवले तर काय. चला आता पटापट चालू करू खायला. मामा तो गेला रे गेला मुंबईच्या बाजारा ग.
गेला तो आमण्याचे बाजाराला.
ना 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 ना.
उपट्या घाटीला म्हणजे गेला होता. पिले पिले
पीले पीले ओ मर जानी, पीले पीले ओ मर राजा, पीले पीले ओ मर जानी.
पाणी मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
काही मस्तपैकी आम्ही जेवलो आणि आता गपचूप झोपतो. तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. चल भेटू उद्या. चला आता झोपेला उठलेला आहे आणि मस्तपैकी पंकजने अंडा बनवून आलेला आहे, आमलेट. आणि थोड्या वेळात आपण खाऊ आमलेट. आणि उताने पडले नाही का बाबा मुर्ज्या
कोण आहे?
काम पच्चीस. तू दाखव ना नाश्त्याला बी लागल्या. तर सगळा झालेला आहे आपला सगळा ओके मध्ये. आता मस्तपैकी अंग बिंग धुवू सगळा, मस्त जेवण बिवण करू आणि फोटोशूट पण करणार आहोत आपण. सगळी तिकडं स्विमिंग पूल मध्ये अंग धावतात आणि आता आपण सुद्धा जाणार आहे अंग धुवायला. आणि इकडे वाव पण आहे फ्रीज मध्ये, पण सध्या आता काय इकडं राईस राईस आणि बिर्याणी इकडं. तर चला पटापट अंग धुवायला जाऊ.
हे ऑफिसची बंद आहे ना?
तर गाई चला काजू बनवण्यात मस्तपैकी. आणि हो बघा बारशी प्रजेश,
माझा नोकरी
रोनेश भोईर आणि इकडे गणेश भोईर, पंकज गायकर, योगेश कुंभार, गणेश पाटील, राजेश पाटील आणि इकडं Rupesh Thakare.
काय नाही विसरले ना आहोत आम्ही कोंबर चटणी राजेश पाटील फ्रॉम कपाडे. ए Ganesh Patil three D three D झाले three D.
तर three D only three D
Okay मे डन.
राजेश दा सगळ्यामध्ये झोपलं कोण गेले?
घरी झोप नाही का?
नाही नाही डे नाईट गप्पा गप्पा, डे नाईट गप्पा
नाद नाही करता आता मस्तपैकी जेवायचा फुल, परत अंग धावाचा.
मी ठेवले, मी आलो दुसरा आयटम घेऊन जरा.
गप.
चालू तर केले तुम्ही.
माझी तब्येत बिघडले फोटो.
अरे कसं म्हणजे आलंच पण आहे, पोटा कोणती दुकान नाही.
दर्शन दर्शन
ये झोपलाय बघा आता.
हे आलंच पण सगळं आहे का?
तर काही चला, बिर्याणी आपली रेडी झालेली आहे सगळी. मस्तपैकी जेवायला बसली आपली गँग. हो बघ कसा बकऱ्या गमी लागली.
बिर्याणी
काय बिर्याणी विथ रायता, ओके मध्ये सगळं.
बिर्याणी विथ
तर काय चला आता सगळे इकडे मस्तपैकी फोटो काढत आहेत, आपण पण थोडे फोटो काढू आणि बघ निघू घरी जायला.
हा एक सिंगल का माझा?
इकडे फोटोशूट चालू आहे.
अरे सूट आहे का तो?
याचं किती पण फोटो भारी काढलं पण याला पटत नाही.
नाही, मला पटत नाही.
याचं बारा महिने वांदा असताना.
तुम्ही फोटो करता का रिक्षा चालू करू?
थांब ना, काढू ना.
एक मिनिट, यो बघ, यो बघ कसा आशिक बघ, यो बघ आशिक, यो आमण्याचा हिरो. तर चला आता पार्टी बिर्टी मस्त झालेली आहे, आता आम्ही घरी जायला निघलेलो आहे सगळी जण. तर आपला भाऊ आपल्या जोडीला आहे, काय बोलशील भाऊ?
काय Farmhouse आम्ही कामावरून आलो, लेट पण झाला आम्हाला आणि प्लॅनिंग वगैरे जमली नाही पटकन आम्हाला. आणि मजा तर आली पण एन्जॉयमेंट जास्त आली नाही आम्हाला. आमची पोरं पण नाराज झाली.
तर सगळी नाराज आहे मंडळी. चला तरी पण नेक्स्ट पार्टीला जाऊ आणि फुल.
एन्जॉय करू.
तर चला गँग निघलेली आपली घरी जायला. चला बाय बाय. तर गाईज जस्ट घरी पोहोचले. ब्लॉग आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. बाय.